आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
नक्कीच. हां.
आजपासून संपूर्ण महाराष्ट्रातच कसे राहील हवामान?
आज काय सकाळपासून जे काही चाललंय आतापर्यंत त्यामध्ये मराठवाडा बऱ्याच ठिकाणी पावसाचा धुमाकूळ पाहिलेला आहे आपण. आता जळगाव दुपारनंतर किंवा दुपारी बारा एकच्या सुमारास जळगावमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होईलच.
आणि मराठवाड्यात
अकोला मराठवाड्यात पुन्हा संध्याकाळच्या वेळेला रिमझिम मध्यम असं सुरू राहील आणि उद्या परत रिपिटेशनमध्ये पाऊस तीन दिवस सारखा. परत नदी नाले ओढे वाहणे.
बरं, पावसाचं पावसाचे वातावरण मराठवाड्यामध्ये किती दिवस राहील आणि पावसाची उघडीप कधी राहणार?
आता पावसाचं एकंदरीत चित्र जर पाहिलं ना तर पावसाची उघडीप दिनांक एकोणीस पर्यंत तरी नाही आहे आणि त्यानंतर वीसला उघडीप मिळेल, पण स्थानिक लेवलला थोडा भुरभुर वगैरे होतच राहील.
हा,
एकंदरीत पाहायला गेलं तर उघडीप बरी मिळणार आहे दोन चार दिवसाची, पण त्यामध्ये फवारणीसारखी कामं हे दुसरी कामं करता येईल. मशागतीची कामं आता शक्यतो होणारच नाही, कारण की गणेश उत्सव सुद्धा लागोपाठ येतोय आणि त्या काळात सुद्धा एक मोठं डिप्रेशन जे आहे ते बनणारच आहे. तर अशा परिस्थितीनुसार जे काही नियोजन करायचं आहे आपल्याला, समजा ड्रिचिंग वगैरे फवारण्या वगैरे नियोजन, त्यासाठी आपल्याला एकोणीस तारखेच्या नंतरचा वेळ मिळेल.
म्हणजे गण गणेश उत्सवाच्या काळात पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे का?
नक्कीच नक्कीच. आता ते बंगालच्या उपसागराचं जे काही आपण माहिती दिली शेतकऱ्यांना आपल्या मॉडेलनुसार, आपल्या ऑफिसच्या शाळेच्या ग्राफिकच्या माध्यमातून ते पूर्ण स्पष्टीकरण जे काही व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. पण जे काही शेतकऱ्यांना ॲक्च्युअल काय पाहिजे की पाऊस येणार केव्हा किंवा उघडणार केव्हा, त्यानंतर आल्याच्या नंतर तो उघडणार केव्हा, तो असणार कसा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो दीर्घकाळ ज्या भागामध्ये मागील महिन्यापासून पाऊस चालू आहे तर त्या शेतकऱ्यांचं पीक हातातोंडाशी आलेला घास तो निघून जाताना दिसतोय.
हं. बरोबर आहे.
तर अशा शेतकऱ्यांना हा पाऊस गेलेलाच बरा वाटतोय. तर अशा शेतकऱ्यांना देखील थोडा दिलासा पाहायला मिळतोय. पण तो चार आणि पाच दिवसाचा असेल, जसं की मूग काढणे असेल, आणखी इतर कुठले काम असतील, हे एकोणीस वीसच्या पुढे काढायला जमतील.
म्हणजे एकोणीस वीस नंतर पुन्हा पावसाची उघडीप काही दिवस राहणार आहे.
काही दिवस म्हणजे मोजक्या दिवसासाठी त्यामध्ये सत्तर टक्के ऐंशी टक्के अशी उघडीप असेल, पण दहा टक्के पाऊस हा कंटिन्यू गणेशोत्सवापर्यंत कायम आहे.
बरं, ठीक आहे साहेब, छान माहिती दिली, धन्यवाद साहेब.